नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की N P C I L Bharti म्हणजे न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये अठ्ठावन्न जागेसाठी मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे. यामध्ये मित्रांनो अलग अलग पदं दिलेले आहेत. पद क्रमांक एक आहे असिस्टंट ग्रेड वन, याला आपण एच आर म्हणतो, याच्या एकोणतीस जागा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पद क्रमांक दोन आहे assistant grade one F and A, याला सत्तर जागा आहेत. त्याचप्रमाणे तीन नंबरचं पद आहे असिस्टंट ग्रेड वन, याच्या एकूण जागा बारा, अशा एकूण अठ्ठावन्न जागेसाठी यांनी भरती काढलेली आहे. तर मित्रांनो, याला क्वालिफिकेशन आणि शिक्षण मागितले आहे पन्नास टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही कोण्याही शाखेतील ग्रॅज्युएट असाल, म्हणजे एनी ग्रॅज्युएट, परंतु पन्नास टक्के गुणासह एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्याचप्रमाणे याचे वयाची अट दिलेली आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण असावे आणि अठ्ठावीस वर्षाच्या आत, म्हणजे एकवीस ते अठ्ठावीस वर्ष असणे आवश्यक आहे. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, एस सी एस टीला पाच वर्ष सूट आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष, अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया ठेवलेला आहे. आणि जर का तुम्ही क्वालिफिकेशन आणि वयामध्ये बसत असाल तर अवश्य या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नोक नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत. तुम्हाला एनी भारत म्हणजे कुठल्याही भारतमध्ये नोकरीचे ठिकाण दिलेले आहे. त्याचप्रमाणे यांनी फी ठेवलेली आहे की जनरल ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला शंभर रुपये, त्याचप्रमाणे S C S T P W D आणि महिलांसाठी कुठल्याही प्रकारे फी ठेवलेली नाही. म्हणजे जर का तुम्ही एस सी एस टी आणि महिला महिला कुठल्याही कॅटेगरीचे असो, S C S T O B C open यांना कुठल्याही प्रकारे फी ठेवलेली नाही. आणि जनरल आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला शंभर रुपये यांनी फी ठेवलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही ॲड दिलेली असून याची डिटेल आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे, पी डी एफ, त्याचप्रमाणे अदर माहिती आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध असून आणि आपल्या टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.